नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री राज ठाकरे आणि श्री उद्धव ठाकरे हे दोघे एकमेकांचे सख्खे चुलत भाऊ, सख्खे मावस भाऊ पण आहेत. असं असूनसुद्धा शेवटी राजकारणामध्ये महत्त्वाचं काय आहे तर संभावित जी काही सत्ता येईल त्याच्यातला वाटा आणि त्याची बोलणी ही आधीच व्हायला हवी. मागचा जो अनुभव श्री राज ठाकरे यांनी घेतला की त्यांनी एकदा कधीतरी टाळीसाठी हात पुढे केला होता, विधानसभा निवडणुकीतली गोष्ट आहे, काही माफक जागा त्यांना हव्या होत्या, शेवटच्या क्षणापर्यंत ती बोलणी सुरू होती. श्री अनिल परब त्याच्यामध्ये होते, बाळा नांदगावकर होते. बाळा नांदगावकर आणि अनिल परबांना वाटत होतं की तेव्हाच ते दोघं भाऊ एकत्रित येतील, झालं नाही. उलट जेव्हा प्रत्यक्षामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ जवळ येत चालली तरीसुद्धा ज्याला आधी श्री उद्धव ठाकरे हो म्हणाले होते त्याला काही प्रतिसाद मिळाला नाही आणि राज ठाकरे यांना एका अर्थाने मोठ्या नामुष्कीला सामोरे जावं लागलं, कारण त्यांना शेवटच्या क्षणाला ए बी फॉर्म वाटून बी फॉर्म वाटून मग आपले उमेदवार निश्चिती करावी लागली. आता असं दिसतं आहे की काल जसं शिवतीर्थवरती बंद दाराआड दोन तास दोघा बंधूमध्ये चर्चा झाली आणि कुणीच मध्यस्थ नाही आहे, एक मध्यस्थ आहे ज्याच्या नावाची चर्चा झाली. माझं थोडंसं त्याच्याबद्दलचं वेगळं मत आहे, पण असं दिसतं आहे की दोन भावामध्ये मुंबईमधल्या दोनशे सत्तावीस नगरसेवकांच्या जागा वाटपासंदर्भामध्ये वन टू वन चर्चा सुरू आहे आणि तो काही तिढा मिटत नाही आहे. फिलर्स तर आहेत, दोघं बंधू एकत्रित येणार ह्याबद्दल काही संशय नाही आहे, पण मग असं दिसतं आहे की उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे जे काल सकाळी साडे अकरा वाजता राज ठाकरे यांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटले आणि अर्थात ते बंधू आहेत त्यामुळे तिथे काही, आणि राज ठाकरेंचं पहिलं भाषण ऐका, त्या भाषणातच त्यांनी म्हटले की आता वैयक्तिक हेवे दाव्यापेक्षा आपल्याला काय करायचं हे डोळ्यासमोर ठेवा आणि उत्तम मांडणी आहे त्यांची, म्हणजे एका एका टप्प्याटप्प्याने ते पुढे चालले, पण जागा वाटपाचा तिढा काही सुटणार नाही असं दिसतंय या क्षणाला तरी. ही जी दोन तास बंद दाराआड चर्चा झाली त्याच्यामध्ये आगामी मुंबई महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सविस्तर चर्चा झाल्याची माहिती आहे. आता काय झालं आहे की मुंबईमध्ये जे दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत त्यापैकी ऐंशी जागा आपल्याला हव्यात असं मनसेचं म्हणणं आहे. आता तसा मनसेच्या मताचा टक्का बघितला आणि शिवसेनेच्या काही नेत्यांशी तुम्ही खाजगीत बोलला तर ते सांगतील की सातशेपासून ते अडीच तीन हजार पाच हजार अशी मतं प्रत्येक वॉर्डमध्ये मनसेची आहेत. पण दोनशे सत्तावीसपैकी ऐंशी जागा म्हणजे मग उद्धव सेना लढणार किती? कारण तिथे तुम्हाला जो काही बहुमताचा आकडा आहे तो गाठायचा असेल तर तुम्हाला नव्वद पंच्याण्णव इतकं तर संख्याबळ लागेल आणि कारण वन थर्डपेक्षा अर्ध्यापेक्षा एकचं जास्त, जसं दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे चौवेचाळीस विधानसभेमध्ये आपल्याला लागतात, तसं इथे तुम्हाला तेवढं संख्याबळ लागेल. मुळातच तुम्ही जागाच कमी लढणार असाल तर पुढे महापौराचा महापौराच्या संदर्भात बऱ्याच संभावित सत्ता आली तर आणि ते दोन हजार सतराच्या आकडेवारीवरती आपल्या जागांचं वाटप व्हावं असं मनसेचं म्हणणं आहे. दोन हजार सतराला त्यांचं बळ चांगलं होतं. दोन दोन हजार सतराला इतकी स्थिती बिकट झालेली नव्हती जशी आज मनसेची दिसते आहे. काही ठिकाणी दोन्ही पक्ष आग्रही आहेत, त्यामुळं जागा वाटपाचा हा तिढा आहे. तो तिढा सोडवण्यासाठी राज यांच्या भेटीला उद्धव गेले. दोन्ही बंधू आता बसून या संदर्भामध्ये निर्णय घेणार आहेत आणि त्यातले सहा सात पॉइंटर्स मी तुम्हाला सांगतो. कारण काय झालं की दोन्ही जे बंधू आहेत ते अनेक वेळेला स्वतःच्या भूमिकांच्या संदर्भामध्ये एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की पूर्वी जे झालं त्या चुका टाळायला हव्यात. आता उद्धव ठाकरे हे मनसेला महाविकास आघाडीमध्ये सामावून घ्यायला तयार आहेत आणि इथे मध्यस्थाची भूमिका महत्त्वाची ठरते आणि ती आहे श्री शरद पवार यांची. म्हणजे ही पण बातमी आलेली आहे की दोन हजार सतरामध्ये मुंबई महापालिकेत जेवढ्या जागा तत्कालीन एकत्रित शिवसेनेला लढल्या होत्या त्यातल्या बहुतांश जागा पुन्हा उद्धव सेनेने लढाव्यात असं उद्धव ठाकरे समर्थकांचं मत आहे. हा निकष राज ठाकरेंनी फेटाळून लावला आहे आणि त्यामुळे मुंबई, ठाणे आणि कल्याण डोंबिवली साठी ते ऐंशी ते शंभर जागेवरती दावा करतायत, त्यामुळे तिथं तिढा वाढला आहे. आणि मग असं म्हणतायत, I am not sure की शरद पवार याच्यामध्ये मध्यस्थी करतील. शरद पवार माझ्या माहितीनुसार जे मध्यस्थी करणार आहेत ती मध्यस्थी असणार आहे ती काँग्रेसचं जे काही म्हणणं आहे की राज ठाकरे यांना ह्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीत घ्यायचंच नाही आहे, तर तिथे शरद पवारांची मध्यस्थी होऊ शकते. पण जर याही म्हणजे ठाकरे बंधूंच्या जागा वाटपाच्या सर संदर्भात शरद पवार आले तर तेवढा त्याचा संदर्भ एकच असू शकतो, ते म्हणजे शरद पवारांचे बाळासाहेबांबरोबर असलेले संबंध, राज ठाकरे यांच्याबरोबर संबंध आणि उद्धव ठाकरेंना तर भाजपापासून हिसकावून घेण्यामध्ये शरद पवार यांची भूमिका महत्त्वाची आहे. तर त्याच कॉन्टेक्स्टमध्ये शरद पवार बोलतील. खरं तर राज आणि उद्धव ठाकरे गेल्या साडेचार महिन्यामध्ये नव्यांदा भेटलेत, नऊ वेळेला त्यांची भेट आहे. बरं, ते दोघं बंधू असल्यामुळं त्यांच्या भेटण्यात काहीच गैर नाही आहे, पण ते आता ज्या राजकीय कारणासाठी भेटतायत ते महत्त्वाचं आहे. आता राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीमध्ये चार महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा झाली असं म्हणतात. उद्धव सेना मनसे युती झाली तर भाजपवर नाराज ओबीसी आणि दलित मतदार काँग्रेसकडे जातील की मग नोटासारखा पर्याय निवडतील यावर बराच खल झाला. साहजिक आहे, कारण राज ठाकरे यांची उत्तर भारतीयांच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट आहे. राज ठाकरे यांनी अनेक मुद्द्यांसंदर्भामध्ये घेतले आणि सोडून दिले असा जो त्यांच्यावरती आरोप होतो त्याच्यातल्या काही मुद्द्याबद्दल माझी असहमती आहे. म्हणजे टोलचा मुद्दा असेल किंवा उत्तर भारतीयांच्या संदर्भ असले, महाराष्ट्राचं हित असेल, जातीपातीच्या पुढं जाऊन विचार करणं असेल, तर हे राज ठाकरेंच्या भूमिकेतलं सातत्य आहे. आणि म्हणून उत्तर भारतीयांच्या भूमिकेमध्ये पण त्यांचं सातत्य आहे की महाराष्ट्रामध्ये येणारे लोक जे इथे येत आहेत ते महाराष्ट्राची नासाडी करतायत, तर तो भाग येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये महत्त्वाचा ठरेल. उद्धव ठाकरेंकडं जे काही उत्तर भारतीय मतदार येऊ शकले असते, येतील असं वाटतं, तेही मतदार येणार नाहीत कारण राज ठाकरे त्यांच्याबरोबर आहेत. मशिदीवरील भोंग्याविरोधात राज ठाकरेंनी आंदोलन केलं होतं, त्यामुळं मुस्लिम नाराज असल्याची असला तरी तो भाजप विरोधा विरोधात तो काँग्रेसपेक्षा ठाकरे बंधूंनाच मत कर देईल असं म्हणतात. त्याचं कारण आहे, कारण भाजपला मतं देऊन मुस्लिम जो अल्पसंख्याक मतदार आहे त्याचा साधारण दृष्टिकोन काय असतो की भाजपला हरवू कोण शकेल. मग अशा स्थितीमध्ये त्यांना उद्धव ठाकरे पण चालले, कारण ज्या शिवसेनेनं अत्यंत म्हणजे बाळासाहेब हयात असताना लांडे वगैरे सारखी अत्यंत आक्षेपार्ह भाषा वापरली, त्यांच्याच चिरंजीवाला विधानसभा निवडणुकीत आणि लोकसभा निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक समुदायानं मतं दिली, त्याचं कारण भाजप नको हे आहे. त्यामुळे हा मुद्दा फारसा महत्त्वाचा ठरणार नाही. मराठी बहुल वॉर्डाचं काय करायचं हाही मुद्दा आहे. मुख्य लढत शिंदे सेनेच्या उमेदवाराशीच होईल, तेव्हा कोणती रणनीती वापरावी या मुद्द्यावर उद्धव सेना आणि मनसे यांच्यात अद्याप कोणतीही ठोस योजना ठरलेली नाही. आणि हिंदू मुस्लिम मुद्द्याचं काय करायचं, हिंदू मुस्लिम मुद्द्यावरती निवडणूक केंद्रित झाली तर आपण नेमकी कोणती भूमिका घ्यायची ह्याबद्दल पण दोघा बंधूमध्ये बरीच चर्चा. आठवा संभाजीनगरमध्ये नवहिंदुत्ववादी भूमिका राज ठाकरे यांनी जी घेतली त्या भूमिकेनंतर त्यांचा तो भगवा शाल घेतलेला आणि बाळासाहेबांच्या सारखा हिंदुत्ववादी नेता अशा प्रतिमेचं बरंचसं लॉन्चिंग संभाजीनगरमध्ये झालं होतं. आणि ज्या भोंग्याविरोधातल्या सभेला प्रचंड गर्दी संभाजीनगरच्या त्या ऐतिहासिक मैदानावरती झाली की ज्या मैदानावर दिवंगत बाळासाहेबांच्या तशाच सभा व्हायच्या. आता ज्याला इंग्रजीमध्ये हाउंटिंग बॅक म्हणतात तसं सुरू झालं आहे. म्हणजे जे मुद्दे तुम्ही पूर्वी घेतले होते त्याच मुद्द्यावरती आता पुन्हा तुम्हाला उत्तरं नव्याने द्यावी लागतील आणि ही वेळ श्री राज ठाकरे यांच्यावरती अनेक वेळेला येईल. उद्धव यांनी अलीकडच्या काळात महाविकास आघाडीपूर्वक भूमिका घेत असताना स्वतःच्याच हिंदुत्ववादी भूमिकेला बरंचसं मवाळ केलं आहे, त्यामुळे त्यांना फारसा याच्यामध्ये करण्याचा भाग नाही आहे. जो असेल तो राज ठाकरे यांच्यासाठी असेल आणि म्हणूनच या प्रत्येक घडामोडीकडे आपलं बारकाईने लक्ष आहे, ते असणं गरजेचं आहे. कारण जसं राज ठाकरे म्हणाले की एकदा का मुंबई महानगरपालिका गेली ताब्यातनं की त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचे सगळे संदर्भ बदलतील. भाजप पण पूर्ण ताकदीनिशी उतरलेला असेल, त्यांच्याकडे पण बरेचसे राज आणि उद्धव ठाकरे विरोधी मुद्दे आहेत. सो थांबूया आपण इथे. आणि मला आनंद आहे की तुम्ही लाखोच्या संख्येनं हे व्हिडिओ पाहतात, पण तेवढ्यावर थांबू नका. हे व्हिडिओ महाराष्ट्राच्या घराघरामध्ये जाऊ द्या, कोणतीही कुणाचीही बाजू न घेता जे साध्या सोप्या मराठीत आतले अंतर्गत पदर आम्ही उलगडून दाखवतोय ते तुम्हाला आवडत आहेत, पण माझं म्हणणं आहे की हे घराघरात जाऊ द्या. थांबूया.